हे पहा मित्रांनो, पाणी बघा. हा बघा इकडे पाणी कसलं येतंय, जोरदार पाणी आहे. हा तुम्हाला दाखवलं तर रेवतची कोंडी होती मित्रांनो, ते पाणी बघा असलं येतोय जोरात. म्हणून सांगतो पाण्याशी मस्ती कोणी करू नये. हा इकडे बघा झाडाच्या पाठीमागे, पुढे जाता येणार नाही म्हणून, नाहीतर तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवलं असतं. हे बघा पाणी. चला तर आता आपण घरी निघूया. हा पाणी बघा असतं उड्या मारतंय, ओव्हरफ्लो झालंय सर्व. चला मित्रांनो, पाऊसही खूप पडतोय आणि पाणी पण खूप वाढतंय. बघा किती पाणी आलंय नदीला. जमलं तर तुम्हाला मी दाखवेन खाली पुन्हा पाणी किती वाढतंय ते अजून याच्यामध्ये.
काय सांगता?
चला तर आपण आता घरी निघूया. एक टोकरी लावायची आपल्याला अजून, ती लावूया नंतर. आता काय ते
पाणी दाखवता ना.
दाखवतोय पाणी. हा बघा मित्रांनो किती पुन्हा वाढला. आता गरजेल बघा मित्रांनो, आता जोरात गरजेल, चमकलंय आता मित्रांनो. आता बघा असलं गरजेल एकदम खडखड खडखड खड. नदी मित्रांनो एवढी गलगलीत झाली तर पाय ठेवता येत नाही, एवढं गलगलीत झाले. आत्ता गरजेल आता. हा बघा मित्रांनो, येते का आवाज मित्रांनो? गरजता येते. मासं बघा किती जातात वरती, बघितलं ना मासं.
हा पाहायला लागला होत.
पण हा सुकल, हा सुकल इथं.
हा पाणी चालू राहतं इथे. मग आता बघितलं ना जाताना
काय बघा मित्रांनो, इथनं आपण जाता नाही ना, पाणी नव्हतं इथे जरा पण, आणि आता पाणी बघा किती आलंय.
तिकडे होत पाहिजे.
हा इथे काय पाणी येणार नाही एवढा, ह्या दगडीखाली बाहेर येईल. काय करणार मित्रांनो, पाणी एवढं वाढलं अचानक. तर पाणी एवढं वाढलंय मित्रांनो तर काही समजत नाही आता कुठे काय करायचं ते आणि कुठं टोकरी लावायचे. आता बस अशी टेकायची म्हणून टेकायचे तिला.
आता पुन्हा बघा गरजे कसला कडा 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 कडा. हा बघा गरजला गरजला गरजला. पहा मित्रांनो पाणी किती आलं. चला आता मित्रांनो घरी चाललोय आता आपण. पण पाणी बघा मावशी इकडे पूर्ण सुकं होतं आणि आता पाणी बघा पूर्ण पाणीच पाणी झालंय सगळीकडे. वाट करतायत बाबा बघा. पडला, हा पडला अंगावर. वाट वाढवतायत बाबा. मित्रांनो जाते वेळी बघा मी पूर्ण सुका खडखडीत होतं आणि आता बघा ज्या वाटानं सुका खडखडीत होतं त्या वाटानं पाणी बघा आता. इथे मावशी पाण्याचं थेंब नव्हतं आणि आता पाणी बघा. मावशी इथं थेंबका नव्हता इथं. मित्रांनो पाणी खूप वाढलंय, पाणी लय आलंय.
मला तुम्हाला
काय ते हो बाणाच्या जागेवर मित्रांनो जायचा विचार केला होता, पण अचानक पाऊस एवढा आलाय की आपल्या त्या जागेवर पोहोचताही नाही आलं आणि पाणी खूप वाढलंय.
तुम्हाला
बघा इथून मावशी गेलो तर पूर्ण सुकं होतं इथे. आता बघा किती पाणी आहे इकडे.
पूर्ण नदी ओव्हरफ्लो होऊन चालली आता. त्याच्यामध्ये बांधावर नाही गेलो, बांधाच्या आधी बघायला वर असंच आता रिटर्न चाललो आपण आता घरी. टोकऱ्या लावलेत, पण अशा ठिकाणी टोकऱ्या पण अशा ठिकाणी लावलेत काही वाटत नाही तिथे काय मिळेल की नाही. तरी पण बघूया, पॉझिटिव्ह असायला पाहिजे प्रत्येक गोष्टीत. चला, तुम्हाला आवाज येत असेल की नाही ते पण नाही मला माहिती, कारण पाऊस एवढा जोरदार पडतोय काही सांगता येत नाही आवाज येईल की नाही तुम्हाला. जंगलामध्ये कोण येत नसल्यामुळे मित्रांनो अशी अवस्था झालेली आहे. बाबा भिजतायत, त्यांना टॉवेल आपलं मेन कपाट आणलं नाही किंवा छत्री आणली नाही. हे वाट करतायत बाबा. हा बघा मित्रांनो पाणी, नुसता वाटांचं पाणी बघा कसला जोरदार आलंय.
म्हणजे राहता बघायला.
बघा चला थांबा मित्रांनो, तुम्हाला एक कोंडीवरचं पाणी दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. कोंडीवरचा लुक बघा, आता व्ह्यू बघा कोंडीवरचा. असा पाणी कोणी कोणी बघितलं असेल ना त्यांनी जरूर कळवा. आता म्हणजे मी तुम्हाला आता दाखवेल ते, कारण तिथे गेल्यानंतर माझा आवाज येईल की नाही ते पण माहीत नाही. पाऊस बघा अजून काही निघायचं नाव घेत नाही. हा मित्रांनो पाऊस बघा कसला धोधो पाऊस पडतोय. त्या पावसातून आम्ही तुम्हाला कोंडीवरचा व्ह्यू दाखवतो, जे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं ते आता बघा कसलं रौद्र अवतार घेतला असेल. कोंडीवरचा व्ह्यू आता एकदम भन्नाट असेल. अरे बापरे, इथनं जावल ना. अरे बापरे, हे काय
पूर्ण म्हणलं बघा एवढं झाला पूर्ण जागा आहे.
पूर्ण पॅक झाला आहे. ह्या कातलाला लागतील का? ह्या कातलाला
तिथेच बघत होतो.
चला तिथे बघूया. इथनं जास्त पुढे जायला नको आपल्याला, कारण पाणी खूप आहे.
हा पाणी मोठा आहे.
मग तेच बोलतोय, पाणी लय मोठं आहे.
वडील पाणी येतंय. त्याच्यातच मध्ये ते तिथे का मासे दिसायचे नाही.
त्या कातलाला लागलं तर लागतील कदाचित.
पण लागले तर आपल्या गावात येतील.
तिथनं व्ह्यू भेटला असता. थांबा एक मिनिट.
हा पाणी वर येईल. तो नेमला खाली. हा दगडू लागता ये.
हे ह्यातले हे इथनं चला, इथनं खालना चला पुढं. मित्रांनो पाणी एवढं जास्त आहे की आपल्याला तिथे पण जाता येणार नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला कोंडीवरचा व्ह्यू नाही दाखवता येणार. तरी पण तुम्हाला असं बघायला मिळेल. बघा हे कसलं पडतंय. तुम्हाला मी खालून दाखवतो बघा मित्रांनो कसला व्ह्यू आहे ते, जबरदस्त भन्नाट. असं तुम्ही कधी पाणी पाहिलं पण नसेल कधी आयुष्यात. आता तुम्हाला दाखवतोच मी कसं पाणी आलंय ते. आता मित्रांनो चोर नदीचं पाणी आलं असेल नदीला, म्हणून एवढं पाणी वाढलंय. अरे बापरे, हा बघा पाणी उडतंय बघा कसला
काय सांगा तिथं सोडून गेली.
पॅक झालंय सगळा. हे पहा मित्रांनो पाणी बघा कसलं सुसाट पाणी आलंय. झुंगाट आलंय, झुंगाट झालंय, झुंगाट आलंय या. थांबा आलो खालून. हे पहा मित्रांनो पाणी बघा. हा बघा इकडे पाणी कसलं येतंय, जोरदार पाणी आहे. हा तुम्हाला दाखवलं तर रेवतची कोंडी होती मित्रांनो, ते पाणी बघा असलं येतोय जोरात. म्हणून सांगतो पाण्याशी मस्ती कोणी करू नये. हा इकडे बघा झाडाच्या पाठीमागे, पुढे जाता येणार नाही म्हणून, नाहीतर तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवलं असतं. हे बघा पाणी. चला तर आता आपण घरी निघूया. हा पाणी बघा असलं उड्या मारतंय, ओव्हरफ्लो झालंय सर्व. आपण आता कडेने इथनं जाणार आहोत.